Telhara police सूत्रांनी दिलेल्या माहितीवरून Telhara येथील एका साडेसतरा वर्षाच्या मुलीला लग्नाचे खोटे आमिष दाखवून पळून नेल्याची फिर्याद मुलीच्या आईने नुकतीच दाखल केली होती. या संबंधित आरोपी मुबारक शाह दरबार शाह वय पंचवीस वर्ष याला एकवीस जून रोजी पहाटेच्या सुमारास अटक करण्यात आली. सदर आरोपीचा शोध त्याच्या लोकेशनच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाच्या सायबर कंट्रोल विभागाने घेतला. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार आरोपीची आई निर्मला उर्फ निलिमा शाह व आरोपीचा भाऊ जब्बर शाह यांना विचारपूस झाली असता सदर प्रकरणात त्यांचा काहीही संबंध नाही असे पोलिसांच्या लक्षात आले. त्यावरून पोलिसांनी मोबाईलच्या लोकेशनद्वारे आरोपी असलेल्या मुबारक शाह दरबार शाह यांच्याशी संपर्क साधून सदर आरोपी युवक आणि युवती हे पुण्याला असल्याचे निष्पन्न पोलिसांनी भ्रमणध्वनीच्या माध्यमातून आरोपीशी संपर्क साधला व त्याला Telhara येथे बोलविण्यात आले व कायदेशीररित्या आरोपीला अटक केली आणि त्यांच्यासोबत असलेल्या पीडित युवतीला अकोला येथील बाल सुधार केंद्राकडे सुपूर्द करण्यात आले. आरोपी विरुद्ध तीनशे सहासष्ट तीनशे त्रेसष्ट नुसार गुन्हा दाखल झालेला आहे. पुढील तपास ठाणेदार नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली नव्याने रुजू झालेल्या आवारे करीत आहेत. संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, Telhara.